आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मराठीमध्ये एक म्हण आहे, आजार म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला. अशीच काही अवस्था झाली आहे जालना तहसील कार्यालयाने दिलेल्या एका निर्णयाची. जालना तालुक्यातील रेवगाव येथील अशोक कदम आणि दिलीप गोल्डे यांच्या बांधावरील ही नाली आहे. या नालीसंदर्भात सध्या तहसील कार्यालय जालना येथे वादही सुरू आहे. त्या अनुषंगाने घटनास्थळाची नायब तहसीलदार दिलीप सोनवणे यांनी पाहणी करून दिलीप गोल्डे यांनी नाली दाबल्याचा निर्णय देखील दिलेला आहे. हा निर्णय देताना ज्या रस्त्यासंदर्भात कोणीच कधी तक्रार केलेली नाही त्या रस्त्याचा विषय घालून दिलीप गोल्डे यांना अशोक कदम यांनी त्यांच्या शेतातून रस्ता द्यावा असा अजब निर्णय दिला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे कदम यांच्यासह या रस्त्यावर राहणाऱ्या 4 शेतकरी कुटुंबाचे हाल होत आहेत. तहसीलमध्ये चकरा मारून मारून ते बेजारही झाले आहेत. जी मूळ तक्रार होती नालीची तिचा तर अजून निकाल लागलेलाच नाही, परंतु नको त्या निकालामुळे आता हे शेतकरी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत.
माझं नाव अशोक जनार्दन कदम, राहणार रेवगाव, तालुका जिल्हा जालना. आणि हे दिलीप बापूराव पाटील गोल्डे जे आहेत, ते यांनी काय केलं की कान्हाला आम्ही आमच्या बंधुराजाचं लग्न होतं मुलाचं, आम्ही त्या उद्देशाने लग्नाला गेलो होतो. आणि त्या प्रसंगाने ते आमच्या तिकडं जाण्याचा एक फायदा पाहून यांनी काय केलं, अनेक पिढ्याची ही जुनाट नाली पडलेली आहे आमच्या आजोबाच्या अगोदरची, आणि ती आजोबाच्या अगोदरची नाली असून यांनी काय केलं की आम्ही तिकडे गेलो असताना पूर्णपणे अर्धी नाली दाबून टाकली आणि यांनाच आमच्यावर खोटा आरोप केला. त्या ठिकाणी यानं 350 ते 400 टाली डबल डाली मुरून टाकलेला आहे. आणि ह्याच व्यक्तीनं खोटा अर्ज केला की बा अशोक जनार्दन कदम आणि इतर 11 ते 10-12 लोक आहेत, तर त्यांचेसुद्धा नावं यांनी समाविष्ट केले आणि सांगितलं की बा ह्या लोकांनी नवीन नाली खंदून माझ्या वावरात पाणी घातलं म्हणून. आता इथं तुम्हाला कुठं नवीन नाली खंदलेली दिसते का? ती समोरची जी बाजूची नाली पाठीमागची ही कितीतरी अगोदरची नाली आहे. आता त्या नालीचं पाणीसुद्धा त्या बाकीचं 20-22 एकरमधलं पाणी येतं आणि उद्या सकाळी ह्या नालीमध्ये जर ह्या 20-22 एकरमधलं पाणी जर नाही बसलं तर उद्या कमीत कमी माझ्या मुलाचं किंवा माझ्या शेतीचं, बाकी आमच्या आईच्या वावराचं यांचं पूर्णच नुकसान होऊन जाईल ना.
पिढ्यानुपिढ्या एकत्र राहणारे आणि गुण्यागोविंदाने नांदणारे हे शेजारी शेजारी शेतकरी बंधू या नको त्या निर्णयामुळे आता एक दुसऱ्याचे वैरी होत आहेत.
दिलीप बापूराव पाटील गोल्डे यांनी काय केलं की मागं त्यांनी स्वतःच ती नाली दाबून टाकली आणि बादमध्ये त्यांनीच उलट आमच्यावर अशी कारवाई केली की बा माझ्या शेतात नवीन नाली खोदून माझ्या शेतात पाणी घालून पिकाची नासधूस केल्याप्रकरणी याला पाव बंद करण्यात यावं. आता खरं पाहिलं गेलं तर नाली त्यांना दाबली, मुरुम त्यांना टाकला आणि सर्व काही त्यांनाच केलेलं. आमचा काही कुठं त्या नालीमध्ये जाण्याचा आणि काही करण्याचा उद्देशच नाही, पण त्यांनाच उलट आमच्यावर कारवाई केली आणि कारवाई करून त्याचा आमचा काही पूर्वीचा पहिलाही वाद नव्हता, आजही नाही आणि कधी याच्या पुढेही राहणार नाही. आणि त्या व्यक्तीची इथे काही वाटाची याची कुठल्याच बाबतीत काही मागणीसुद्धा नव्हती.
पण ह्या ठिकाणी काय झालं, 4/1ला सोनवणे साहेब या ठिकाणी नालीचा पंचनामा करण्यासाठी आले. त्यांनी 4 तारखेचा आम्हाला नोटीस दिलं आणि त्या नियमानुसार ते ह्या ठिकाणी आले. त्यांनी नालीचा पंचनामा केला आणि नालीचा पंचनामा करून ते त्यांनी हे सुद्धा कबूल केलं की बा दिलीप बाबुराव पाटील गोर्डे यांनी यांच्या बाजूला मोठमोठे दगड माती मुरुम टाकून दिलीप बाबुराव पाटील गोर्डे यांनी नाली बंद केलेली आहे, असं सोनवणे साहेब यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. आणि मग इतकं कबूल करूनसुद्धा आणि तिथं त्यांनी बादमध्ये आले आणि इथून ज्यावेळेस गेले त्यावेळेस त्यांनी कसा पत्ता पलटला त्यांनी ते मला काही सांगता येणार नाही. पण त्या व्यक्तीची काही वाटाची मागणी नाही, कारण मूळ मुद्द्यावर सुद्धा नाही, पहिले कुठल्याच पानावर त्याची मागणीचा विषय नव्हता वाटाचा. पण सोनवणे साहेब यांनी बादमध्ये काय केलं हे मला माहीत नाही. कारण सोनवणे साहेब इथं येऊन यांनी काय केलं की जसं आपण अग्नीत राखेल टाकावं आणि त्याचा भडका करून द्यावं, तसं हा सोनवणे साहेब यांनी काय केलं की स्वतः इथं येऊन त्यांनी त्या नालीचा मुद्दा म्हणजे वाटाचं प्रकरण मधात सोडून दिलं आणि म्हणजे आमच्या दोघांमध्ये वाद लावण्याचं जे त्यांनी निर्माण केलेलं आहे. आता उद्या सकाळ कसं वादनालीचा समजा वादनाली पंचनामा नालीचा निकाल रस्त्याचा देऊन टाकला गेलेला आहे. आता उद्या सकाळ जर आमच्या दोघांमध्ये भांडणं लागले आणि कदाचित आमच्या एखाद्याच्या इथं जर माझ्या जीवनाची किंवा माझ्या कुटुंबाची जर या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचं जर जीवनाची हानी जर झाली तर याला फक्त दिलीप कुमार सोनवणे हेच याला जबाबदार असेल किंवा यांचं शासन जबाबदार राहील एवढं मला वाटतं आहे. बाकी काही विषयच नाही. आता यांनी वाट मला तरी असं वाटतं की त्यांनी माझी जी काही पावसाळा तोंड जवळ आलेलं आहे त्यांनी माझी ताबडतोब इथे येऊन ती पोलीसमार्फत म्हणा किंवा त्यांनी स्वतः उभं राहून म्हणा ते मुरुम माती दगड माती मुरुम टाकून दिलेले ते तावरीत काढून द्यावं, माझा पाण्याचा रस्ता मोकळा करून द्यावा, नाही तर माझ्या उद्या शेतीचं काही जर नुकसान झालं, माझ्या पिकाचं नुकसान झालं तर याचीसुद्धा भरपाई सोनवणे साहेबाला किंवा या शासनाला द्यावं लागणार आहे.